हम्म? काय करते इकडं? दर्द दिल दर्द जिगर. शिर्डी वाले साई बाबा शिर्डी वाले साई बाबा. नमस्कार नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. अश्विनी चॅनल, Ashwini Somoshi चॅनलवर, कॉमेडी चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? झालं का जेवण, झालं का? शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो.
डॅडू, काहीच नका बघू तुम्ही. पहिले मला हे करून द्या, टाइम टेबल लिहून.
काय शुभ सायंकाळ दादाला सांगायला. शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ सर्वांना मित्रांनो.
पंचम
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
पंचम
कुठे बुक?
तेच आहे.
चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
मंडे.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काय चाललंय सर्वांचं मित्रांनो? काय चाललंय आपल्या युट्यूब फॅमिलीचं? छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. काय करते ग? चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
श्री स्वामी समर्थ सर्वांना Ashwini Somoshi चॅनलमध्ये स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. लाईक केले धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. तिकडे ठेव ना बाबू.
सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. आई बघत असेल तर आईंना नमस्कार. श्री स्वामी समर्थ आई, काळजी घ्या. कॉमेंट्स करा, भरपूर भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा. अश्विनी ताई उद्या गावला आहे, काय मला जाणार आहे. हो का? चालते चालते, चांगली गोष्ट आहे. यात्रा चालू होत आहे हो का? चालते चालते, यात्रा चालू होत आहे. चालते चालते. आणि मंदिर हा व्हिडिओ टाकला आहे. चालते चालते, नक्की नक्की. बाय बाय बाय, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. सर्वांचे स्वागत आहे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा, म्हणजे आम्हाला कळेल. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. कॉमेंट्स आले काय? वेळ झाला. एक मिनिट. भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, व्हिडिओ कसे आहेत तेही सांगा, कॉमेंटद्वारे सांगा मित्रांनो.
माझ्या
तुमचं कुठे वेळापत्रक आलं का?
डॅडू, आईला नक्की सांग की आज नाही हे गाणं सांगितलं आईने.
सांगा सांगा. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
हो, माझ्या आठवतच नाही राहिलं वाचलं. श्री स्वामी समर्थ सर्वांना. झाले का जेवण? जेवण झाले का सर्वांचे? जेवण झाले का? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्हालाही जेवायचं आहे आता.
आई, काय सांगितलं तू?
बर, काय नाही, थांब जरा. जेवण झाले का नक्की कॉमेंट्स करा.
आई, केवढ्या वाजता होती?
हा, जेवायचं आता. कंप्लीट झालं. कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करते नाही. कुठनं बघताय कॉमेंट्स मध्ये सांगा, कुठून बघताय, कुठून बघताय कॉमेंट्स मध्ये सांगा.
केवढं म्हणजे?
झाले का सर्वांचे जेवण झाले का? जेवण करायला आम्हालाही जेवायचं आहे आता. जेवण करायचं आहे आता. स्वागत आहे अश्विनी सोमवंशी चॅनलमध्ये. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. भरपूर जण बघतात, फक्त बघतात, कॉमेंट्स करत नाही, कॉमेंट्स करत नाही. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय तुम्ही. कॉमेंट्स केले तर आम्हाला कळेल. कुठं? हा, कुठं?
ड्रॉइंग फ्री मध्ये आम्हाला आपण मुलांना पैसे लागतात.
मग त्याच्यात नाही गेलं.
दीदी, आता तुझा
काय बोलताय मग?
नाही.
नाही, तू म्हणत नाही घ्यायचं. स्वागत आहे अश्विनी सोमवंशी चॅनलमध्ये.
तुमचे पैसे कमी
कॉमेंट्स करा, भरपूर जण आहे, कॉमेंट्स करा, कळत नाही.
नाही तर तुमचे पैसे.
हा, कुठून आहे कॉमेंट्स मध्ये सांगा, कॉमेंट्स मध्ये सांगा.
तुषार कोटे दीदी, आपका वीडियो आलिया भट्ट, आलिया भट्ट बहुत अच्छा है. आलिया भट्ट ते बाहेर उन्हामध्ये जाऊन आलिया भट्ट नाही, कालिया भट्ट.
हा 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 हा, धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद तुषार दादा. कुठून आहात दादा तुम्ही? धन्यवाद. कुठून आहात नक्की सांगा. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. स्वागत आहे. नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. आपले व्हिडिओ कॉमेडी असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल कुठून बघताय. भरपूर जण आहे, भरपूर जण आहे.
कॉमेंट्स करा म्हणजे आम्हाला कळेल. बरोबर.
थांब ना, तुम्हाला येलो.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. भरपूर जण आहे बघतात खाली, कॉमेंट्स करत नाही, म्हणजे समजणार कसं काय आम्हाला? कुठून बघताय तुम्ही, कुठून बघतात आम्हाला कळणार कसं काय? दुपारचे एक कुणीच नाही लाईव्हला. दुपारी एक प्रश्न विचारला होता, उत्तर दिले नाही. दुपारचे जे कुणी असेल, दुपारी एक प्रश्न विचारला होता, आहे का कुणी दुपारचे लाईव्हला आता? कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आम्हाला. दुपारी एक प्रश्न विचारला होता, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं नाही कुणी. आहे का कुणी दुपारचं लाईव्हला आता? आहे का कुणी? कॉमेंट्स मध्ये सांगा. कॉमेंट्स करा म्हणजे कळेल आम्हाला. मी आलो ताई.
जय महाराष्ट्र.
मी आलो म्हणते. धन्यवाद धन्यवाद दादा. श्री स्वामी समर्थ. दादा तुमचं नाव, सॉरी, तुम्ही नाव सांगितलेलं मला. याच्या पाटील, धन्यवाद.
मी म्हणते कधी उडत असते म्हणजे आपली शेजारी कोण नाही उडत.
स्वागत आहे दादा तुमचं. हा प्रशांत दादा, सॉरी सॉरी, प्रशांत पाटील, हो सांगितलं होतं, सॉरी दादा. स्वागत आहे तुमचं Ashwini Somoshi चॅनलमध्ये. प्रशांत दादा, तुम्ही दुपारी आलेले होते आणि आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स केली. धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. स्वागत आहे सर्वांचे Ashwini Somoshi चॅनलमध्ये. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा, लाईक डन करा. प्रशांत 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 दादा, जेवण झालं का? प्रशांत दादा, जेवण झाले का? हो हो, बघितले बघितले, तुम्ही कॉमेंट्स केलेले आहे, कॉमेंट्स पण केलेले आहे व्हिडिओ. धन्यवाद दादा, असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi चॅनलवर नक्की जाऊन बघा, नवीन असेल तर. कॉमेडी व्हिडिओ असतात, व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
व्हिडिओ कसे वाटतात ते. दादा तुमचं चॅनल आहे का? नाही, जेवायचं आहे आता, जेवायलाच घ्यायचं आहे. मुलींचं जरा वेळापत्रक लिहून देत आहे ते.
प्रशांत दादा नमस्कार. नमस्कार प्रशांत दादा, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे दादा. नमस्कार म्हटलं, आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे दादा. मुलींचा जरा अभ्यास चालू आहे.
आता जेवायचंच आहे, झालं का जेवायचंच आहे, जेवायलाच घ्यायचं आहे. तुमचं झालं का दादा जेवण? प्रशांत दादा तुमचं झालं का जेवण? सर्वांचं जेवण झालं का? कॉमेंट्स करा. एक मिनिट
मी काय खायचे?
करते जेवायला. होय हो का, चालतंय चालतंय. आम्हाला जेवायचं आहे आता, जेवायला घेते मी. काय पेन जागेवर ठेव.
जर पेन ठेवून द्या. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
तिकडे करा त्याला, तिकडे हे करते, जेवायला घेते. हो हो.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वांना चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे भाऊ. ओके ओके, चालते दादा. आमच्या शॉर्ट व्हिडिओ खाली कॉमेंट्स केलेलीच आहे, चालते, नक्की आम्ही पाहून तुम्हालाही सपोर्ट करू दादा.
दीदी चला जेवायला.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक केले पहा ताई भाऊ. ओके ओके, चालते दादा, पाहू पाहू आम्ही लाईव्ह संपल्यानंतर नक्कीच पाहू आणि तुम्हालाही सपोर्ट करू दादा. प्रशांत दादा तुम्हालाही सपोर्ट करू. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
ओके. आई.
छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर भरपूर वेळ झाला मित्रांनो. बाय सर्वांना. घ्या काळजी, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. बाय सर्वांना, bye, take care, good night. Bhausaheb, Taisaheb, Radhe Radhe, Radhe Radhe दादा.
तिकडे.
प्रशांत दादा, राधे राधे.
अरे, काय?
चला तर बाय दादा, बाय दादा, प्रशांत दादा बाय तुम्हालाही. गुड नाईट सर्वांना, घ्या काळजी, बाय बाय, भेटूया पुन्हा.
बाय.
जे.